नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आज अ, पाखरा पुन्हा एकदा गुलाला ते आणि दोन नंबरचा मानकरी, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
आता कसं झालंय, महाराष्ट्र केसरीचा गुलाल नव्हता, हिंद केसरीचा गुलाल तीन झाले ते.
तीन ट्रिपल हिंद केसरी.
हां, आणि महाराष्ट्र केसरीचा गुलाल झाला नव्हता, आज अं, महाराष्ट्र केसरीचा गुलाल झाला, भरपूर आनंद झाला आहे. म्हणजे ही माणसाची इच्छा असते महत्वाचं म्हणजे कसं हिंद केसरी असू द्या, महाराष्ट्र केसरी असू द्या, ही म्हणजे मानाचे मैदान आले आणि नावातले मैदान आले आणि याच्याला गु- गुलाल मिळा मिळाला म्हणजे आनंद भरपूर होतो.
आज महार कसं नियोजन ठरलेलं शिरसवडीच्या रायफलचं आणि पाखऱ्याचं?
तर नियोजन झालेलं होतं, बरं दिवस झाला आमचं चाललं होतं नियोजन करायचं, ते झालं नियोजन आजच्या मैदानावर आम्ही पळालो.
सर पहिले
अ, म्हणजे किती दिवस म्हणजे पायऱ्याला किती वेटिंग करायला लागलेले?
नाही, असं वेटिंगचं जास्त नाही लागत वेटिंग कराय. कसं असतं, आपल्याला पण पैरा असतं, त्यांना पण पैरा असतं.
परवा दिवशी जे वडकीचं हिंदी केसरीचं मैदान झालेलं, कोणासोबत पडलेला?
ते चित्र श- शनी शिंगणापूरचा चित्र होता.
अ, म्हणजे चित्र्या आणि पाखऱ्या.
पाखऱ्या. हां.
आणि आज पुन्हा एकदा गुलालात, काय सांगाल?
त्या दिवशीच पाहणार होती हाई गाडी.
आज सलग सलग आता हे चार मैदान गुलालात आहे, त्याच्या अगोदर एक दोन मैदान मार खाल्ली होती.
हा,
आता ते सलग असतो गुलाला, चार चार पाच पाच मैदान सलगच गुलाला राहणार. एखादा बाय चान्स होतं म्हणजे ह्या वर्षात भरपूर अं, गुलाल आहे त्याचा. आज पस्तीस छत्तीसच्या पुढे गेलंय गुलालात.
जे आता मानाचं पुसेगावकरांचं हिंद केसरीचं मैदान येतंय त्याची रंगीत तालीमच झालेली,
हां हां, रंगीत तालीमच म्हणायचं.
कसं नियोजन च- झालंय का म्हणजे व्हायचं अजून
नाही झालं, चाललंय नियोजन होईल.
नियोजन?
हां, मग मोठं होईल नियोजन.
सराव वगैरे काय चालू आहे तिकडे?
सरावाच नाही काय, हे मैदानच चालू आहे, मैदान टू टू मैदानच होत आहे.
मैदान तू मैदान म्हणजे वेगळं काय असं सराव ना स्पेशल?
हां, नसतो जास्त गॅप पडला तरीच मग असं चालवतो एक तीन चार किलोमीटर, एक दोन दिवस चालवून ठेवायचं, म्हणजे तेवढाच व्यायाम देत त्याला.
आज पाखऱ्यासमोर महाराष्ट्र केसरी लागणार आहे, आनंद काय आज?
मग म्हटलंय मगाशी भरपूर आनंद झालाय. एवढा आनंद म्हणजे मिळणं म्हणजे पुन्हा सगळ्याच्या नशिबात नसतो. हिंद केसरी महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळवणं किंवा एक दोन नंबर करणं, याच्यासाठी भरपूर संघर्ष करावा लागतो.
आज ड्रायव्हर कोण होता?
अं, प्राशन ड्रायव्हर होतं गटाला आणि सेमीला आणि फायनलला सोन्या ड्रायव्हर रामस्करवाडीचा बोरचा.
काय काय सांगायला दोन्ही ड्रायव्हरांविषयी? कसं
दोन्ही ड्रायव्हर टॉपचंच आहेत ते, दोन्ही ड्रायव्हर गाड्या हाणतात. सोन्या ड्रायव्हर म्हणजे जास्त करून कंपल्सरी असतो गाडीवरती.
सीमेला थोडी दागदुख होती का?
नाही नाही,
नाही काय कधीच काय वाटत नाही, आ- म्हणजे आजपर्यंत वाटलं नाही. माझ्यापेक्षा आमचं ड्रायव्हर आहे ते साईडला बसले ते, त्यांनी आदतमध्ये गाडी भरपूर आणलेली आहे. कधीच असं म्हणजे धाकधूक कधीच वाटत नाही, कधीच वाटत नाही काय होईल आणि काय असं नाही, असं कधी वाटलं नाही.
आज जे गटाला स्पीड लागलेलं त्यावरनं अंदाज थोडा बांधलेला का तुम्ही?
गटाला कसं, गटाला कमी जरी स्पीड लागलं तर सेमीला फायनलला स्पीड वाढत वाढत जातं बैला स्पीड. आणि रायफल पण स्पीडचं आहे, कारण ते त्याचं ग स्पीड वाढतच जातं त्याचं पण फेरा न फेरा.
पण गट पण गटाच्या स्पीडवरनं कुठंतरी अंदाज र- लागलेला की बाबा आज आपण गुलालात राहू असं
आज तसा अंदाज नाही.
पायरा झाला की आमच्या डोक्यात असतं की बैल गुलाला
पायरा म्हणजे आम्ही पायरा करताना आणि पायरा ह्यो करता म्हणजे पायरा करतानाच आम्हाला ते ध्यानात येतं की बाबा आपण ह्याच्या संग पायरा करणार, आपण शंभर टक्के गुलाल घेणार, हे घेणारच, फिक्सच असतो तो
का? काय बघताय म्हणजे अ, नियोजन कसं लावताय म्हणजे हे सांगा जरा.
पायरा. पायरा बघून नियोजन असतं, म्हणजे पुढचा बैला म्हणजे आपला राहण्याच्या हिशोबाने गुलालात गाडी कशी राहील याच्या हिशोबाने पायरा करतो. आता वर्ष झाला गुलालातच आहे, मग त्याच्या एवढं गुलाल आता म्हणजे आम्हाला दुसरा म्हणजे मिळालं नसतं, एवढं मिळालं ते गुलाल.
आणि जे तुमच्या फर्मचं बरोबर नाव निघते,
हां
म्हणजे चिठ्ठी नोंदवताना पण तुम्ही तशीच नोंदवताय,
हां, शिवम डेअरी फार्म दहेगाव आणि शिवतेज राहुल सावंत दहेगाव हे मुलाचं नाव आणि पुतण्याचं नाव आहे, त्यांच्या नावावरती गाडी पळवतो आपण. पहिला आदतमधले भरपूर मोठमोठे मैदान असे आहे ते. असं एक वरकुटे म मलवडीचं मैदान होतं, त्या मैदानावर गेलो, जवळजवळ सातशे साडेसातशे गाडी होती, बांधायचं बैल जागा नव्हती. आणि ती एवढं बैठल्यानंतर आम्ही नवे म्हणजे कसं एक तर दोन चार मैदान खेळायला होतो पाखऱ्या पाखऱ्याची, आणि म्हणलं आपल्या ह्या मैदानावर गाड्या गावतेल्या का, सगळ्या मोठ्या गाड्या आलेल्या, तरी पण गाडी फायनल राहिली होती.
तेव्हा कोण ड्रायव्हर होतं?
त्याच्या चेतन ड्रायव्हर काढून करा
काय सांगाल, आज पाखरे तुमचा महाराष्ट्र केसरी झालाय, आनंद कसा आहे?
आनंद चांगला आहे.
पाखऱ्याची ज जडणघडण तुम्ही पाहिली, त्या जडणघडण कसं म्हणजे ट्रेन केलेलं आहे काय?
हो. ट्रेनिंग म्हणजे बैल पहिल्यापासून गाडीच देत नाही अंगावली, महत्वाचं म्हणजे.
आणि जे मागाशी दादांनी ज्या मैदानाचा उल्लेख केला त्या मैदानाच्या आठवणी काय सांगाल काय?
त्या मैदानाची आठवण म्हणजे बाकीच्या गाड्या सगळ्या दोन तीन छकड्यान गाड्या पळत होत्या पुढं, मागणं बैलानं गाडी धरली होती तिथं, मागणं धरून गाड्या मारल्या होत्या सगळ्या.
एका नंदीमुळं आपलं म्हणजे तुमचं पण नाव तेव्हा फेमस झालं,
हम्म.
काय सांगाल त्याविषयी?
आनंद आनंद वाटला त्या गोष्टी.
पाखराच्या गाडीवर कधी बसताना दिसतील आता?
लवकरच दिसतील.
आदतमध्ये हाणत होतो, नंतर नाही बसलो, आता दिसल पुढं.
हा सांगा आधार आधार पहिला
म्हणजे तुमची परत म्हणजे इच्छा झाली का कसं काय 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 इच्छा झाली तर बसणार का कसं काय?
इच्छाच नाही काय, ज्या दिवशी सांगशील त्या दिवशी बसू.
मालक काय सांगाल, इच्छा पूर्ण करत पुन्हा एकदा बसायची ड्रायव्हरांची इच्छा आहे.
त्यांची त्यांची इच्छा आम्ही भरपूर पूर्ण केली आणि इथून पुढं पुढे पण करणार आहे त्यांची इच्छा पूर्ण, कारण ते असतात संघ असतात आपल्या संघ कंपल्सरी असतात, गाडी सोडू लागाय हे करू लागाय असतं संघ, कारण आता बागचंच आहे तर जवळच आहे, गावा शेजारचंच आहे ते, काय लांबचं नाही तर. आणि ह्यांनी भरपूर म्हणजे आपल्या आदत वयात भरपूर पाखऱ्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे संघर्ष, म्हणजे कसं प्रयत्न भरपूर केले ते त्याला वर आणण्यासाठी.
घडवला.
म्हणजे जो
पहिल्याच मैदानात वासरू गुलालात राहिलं होतं.
हा बैलच हा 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 ह्या ड्रायव्हरने केलंय पूर्णतः, म्हणजे त्यांनी पहिला गुलाल पहिल्याच मैदानात घेऊन दिलाय त्यांनी.
चिखलाचा गोळा असतो त्याला आकार देण्याचं काम ह्या ड्रायव्हरांनी केलं.
तिथून पुढे ते सगळं गुलाल ते ह्यांचंच आहेत, आदतला जेवढं जे गुलाल झालेलं आहेत ना तेवढं सगळं ह्यांचंच आहे.
आणि जे नियोजन लावताय मैदानातलं दोघांचे विचारपूस होते का काय?
हो होते आमचे आमच्या इकडं इकडं आहे ते नियोजन, आम्ही दोघं.
म्हणजे कसं काय तर काय बघून नियोजन लावलं जाते काय?
नाही, बै मोरचा बैल अं, कसा पळतो त्या हिशोबाने नियोजन आपण करतो.
म्हणजे बैल अं, कुठला अं, घाला घातल्यावर आपल्याला गुलालात राहणे ह्या हिशोबाने बैल आपण घालतो.
शेवटी अं, या ह्याच्यात म्हणजे पैशाला किंमत नाही, गुलाला गेम मध्ये.
नाही नाही, गुलालाला भरपूर किंमत आहे, पैशाला यात किंमत नाही.
काय सांगाल ह्या गुलालाच्या म्हणजे कसं काय अं, गुलालासाठी कसा संघर्ष करायला लागतोय काय?
भरपूर संघर्ष करायला लागतो, पण बैल आमचा संघर्ष करून देत नाही. पहिली गोष्ट.
हा एवढं आहे. एखादं मैदान बायचानं जरी मार खाल्ला तरी बाकी सलग पाच पाच सहा सहा सात सात मैदान असं कंटिन्यू गुलालात राहतो बैल.
एखादं मैदान हा पाच सहा मैदान गुलालात राहतो.
म्हणजे आजपर्यंत त्यांनी म्हणतो पस्तीस छत्तीस गुलाल झाले आता चालू ह्या वर्षात. आणि त्याचा आदत ह्याच्या आदर जरा थोडं आदात उठल्यानंतर एक दोन चार महिन्यात त्याच्यात पुन्हा एक सटा झालेलं होतं आणि आदतला चौदा पंधरा गुलाल झालेलं होतं. आणि आता भरपूर पस्तीस छत्तीस गुलाल आहे चालू वर्षात त्याचं.
पण आजारपणा अं, म्हणजे त्यातनं उठून पण त्यानं परत अं, हाय त्या पोझिशनला परत आलाय.
हा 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 ह्या पोझिशनला आला.
म्हणजे जे जी तुम्ही सेवा केलेली आजारपणात,
हा ते हा त्याचं भ- आपल्या फळ त्याने भरपूर दिले आणि भरपूर देतोय अजून. हा, हार कधी मानलेला नाही सहजा.
सहजासहजी हार नाही, सहजासहजी तर हार नाही,
म्हणजे निकालात जी गाडी ओढून लावतो ती लावतोच.
शंभर टक्के. त्यात नाही काय अडचण देणार पण नाही, इथून पुढं पण नाही, ह्याच्या मागं पण नाही.
आता पण फायनलला थोडीस हे चाललेलं त्याचं.
आता उन्नीस वीस होत असतं एवढं.
हा पाखऱ्या म्हणजे पाखऱ्याच आहे तो. ते लहानपणापासून अं, पाखऱ्याला घडवल्यापासून कधी त्यांनी नाराज केलंच नाही आपल्याला. आजारपणाचा संघर्ष केला बैलाच तेवढा. तिथून पुढं एक अं, अकरा मैदानं मार खाल्ला स- सीमेत.
सेमीत खाल्ला मार, दोन नंबर उतरायची गाडी
दोन नंबरला उतरायची गाडी सीमेला, क्वार्टर फायनलला नव्हता तेव्हा.
तेव्हा क्वार्टर फायनल नव्हता.
अकरा मैदान बैल मार खाल्ला मैदान.
सलग अकरा मैदान सलग मार खाल्लं गाडी.
आणि बैल आजारपणातनं काढला, बैलाचा पाय असा एवढा असा सुजला होता. आम्ही दहिवडीच्या मैदानात गेलतो. द दहिवडीच्या मैदानात गेल्यावर बैल बघितल्या पैरकरी म्हणायची बैल पळायचा नाही ह्यो. मी बैल मागणं, बैल त्यांचा मोहर गेल्यावर बैल दहा मिनिटांनी बैल मागणं नेलता जोट्यात घालायला. त्यांनी बैल बघितला तर ते म्हणायचे बैल पळणार नाही, पण बैल त्यावेळेस पण सिद्ध क- केलं की बैल मी पळतोय म्हणून. सीमेत सीमेत टाकाटाकीत मार खाल्ला आणि अकरा मैदान मार खाल्ला आणि, अं, बाराव्या मैदानात गुलाल घेतला तीन नंबरचा.
म्हणजे बारा म्हणजे बारा मैदानाचा संघ, अकरा मैदानाचा संघर्ष बाराव्या मैदानात.
हा
पुरा केला.
पुरा केलता.
मग ती तेव्हा कुठंतरी असं वाटलेलं का की बाबा आपलं नादच हे करायला नको या आपला जा-
नाही नाही, आम्ही
तसं ना, कारण टॉपच्या गाडीला जी गाडी एक नंबर करते त्या गाडीला गाडी घासत होती.
एक आ- जी गाडी एक नंबर करल ती आम्हाला मारत होती अकरा मैदान.
हा तीच गाडी एक नंबर करायची.
आणि नशिबानं तीच तुमच्या सीमित यायची.
हा तीच.
हा तीच गाडी येत होती.
आणि अकरा मैदानात तीच गाडी एक नंबर करायची, असं होत होतं.
हम्म. आम्हाला मारलेली गाडी एक नंबर करायची, सेमी जी मारलेली गाडी ती एक नंबर करायची.
एक नंबर करायची, नंबर करायची.
एवढा संघर्ष केला होता अकरा मैदानात.
पण जेव्हा
पण आम्ही कधी हार मानली नाही, संयम ठेवला. आज ना उद्या ते बैलानं आपल्याला सिद्ध करून दाखवलं बाराव्या मैदानात.
पण ते तुम्ही म्हणला अं, पाय सुजलेला तो पण पायरा गुपतच ठेवलेला, म्हणजे पैरे करायला पण माहित नव्हतं.
गुपितच ठेवला होता, नव्हतं बैलाला पळवा तर बैलाचे
डॉक्टरने सांगितलेलं बैल पळवा तुम्ही.
म्हणजे पळवल्या नसा जरा हे होतील,
हे हा त्याला
आणि नसा मोकळ्या होत्या त्या आणि ती वसरती सूज हे झालेली. व्यायाम असल्यानंतर पूर्ण येऊन जातो ना म्हणून म्हणलं.
बैल पळाल्यामुळे आहे ना ते क्लिअर झालं.
तर परत क्लिअर झाला.
म्हणजे त्या पैरेकाराच्या बै- बैलाला बी आपण अं, धन्यवाद दिले पाहिजेत.
हो, त्यांनी बैल दिला ते महत्वाचं आम्हाला, महत्वाचं बैल त्या
हो, ते सगळ्यात महत्वाचा विषय होता.
कारण अं, आता फेऱ्याला म्हणलं तरी पण अं, बैल कोण देत नाहीत.
काळात आम्हाला देणं को देत नव्हतं कोण. हा, देत नव्हतं.
देत नव्हता.
पण
आणि फेरा काढण्यापेक्षा आपलं मैदानावर गेलेलं बरं असणार.
मैदान करायचं
फेरायला कसं होतं, फेरायला बैल पण पुरत नाहीत ना त्याला.
गाडीत गाडी जास्त पळते.
मग बैल अहो
बैलाला आम्ही फेराच टाकत नाही. दीड वर्षात एक फेरा टाकला आम्ही बैलाला फक्त.
अठरा महिन्यात त्या
अठरा महिन्यात अठरा महिन्यात एक फेरा टाकलाय बैलाला फक्त, आजारातनं काढल्या.
आजारातनं काढलं फेर आजार आजारातनं काढ
नाही तर कंटिन्यू बैल आम्ही मैदानात पळावतो.
म्हणलं ना, जरी गॅप असला दहा दिवस असू द्या, पंधरा दिवस गॅप पडू द्या, फक्त बैल चालवतो आम्ही.
पंधरा दिवसाचा जरा गॅप चालवतो आम्ही.
फक्त चालवण्याचा व्यायाम असतो बैल तो चालवायचा ना आपल्या मैदानात काढायचा, फेरा काढायचा नाही काय नाही. एवढ्या गतीने बैल पळतो.
म्हणजे तेवढंच हे ना,
हम्म
हा, तेवढ्याच ह्याने बैल पळतो. आता मध्ये दीड महिना जरा थोडा आजार होता, दीड महिना बैल बाहेर काढला होता.
दीड महिन्यातनं काढला, फायनलला राहिला.
दीड महिन्यातनं काढून बैल फायनल बाहेर होता.
म्हणजे पाखराची एक खासियतच म्हणायला लागेल.
आणि चांगल्या चांगल्या गाड्या हे करून. हो, खासियत तेवढं हे आमचं जास्त त्रास देत नाही असं, म्हणजे कसं जास्त व्यायामाचं व्यायाम म्हणजे जास्त म्हणजे जास्त त्याला आळस येऊन देत नाही, कंटाळा येऊन देत नाही.
कंटाळा आला की परत
गॅपने गॅपने मैदान करतो. म्हणजे कसं त्या आता हे मैदान चार पाच दिवसात फरक झालं, चार दिवसांनी तर पाच दिवस.
आता इथनं हे मैदान झालं की डायरेक्ट पुसेगावचेच.
पुसेगाव
पुसेगाव. पुसेगाव डायरेक्ट.
म्हणजे आजचं मैदान
बैल आपल्याला कंटिन्यू पळवायचा आहे, त्यामुळे काय लय असं बैलाला ताप देऊन हे पळवत नाही.
आम्ही रोज पळवत नाही बैल, गॅपने गॅपने चार दिवसाच्या आठ दिवसात गॅपने पळवतो आम्ही.
बैल पळवायचा
नियोजन असं लावला लावताय की बैल आपला गु- गुलालातच
गुलाल
गुलालात राहिला.
राहील.
राहायला पाहिजे असं नियोजन, परफेक्ट नियोजन लावायचं.
परफेक्ट नियोजन.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.